रामकृष्ण हरी. तर चला, मी आले आमच्या शेतामध्ये. रोज एवढा पाऊस पडतो ना की काही विचारूच नका. तर आता हळद झाली गुडघ्या इतकी मोठी मोठी, जी मी आमच्या घराजवळच अगदी परसात ठेवलेली, ती फुटली पाऊस लवकर पडल्यामुळं आणि ती गुडघ्या इतकी उंच झाली. आता तिथून तिथून काढून शेतामध्ये तर लावलीच पाहिजे. काय करणार? मला वाटलं होतं आता बांधाच्या कडेने द्यावी लावून, पण मी काय केलं, आता एक वाफा खुरपला. तर तुम्ही म्हणाल रोज पाऊस येतो आणि मग तू काय खुरपलं? तर खरं सांगायचं म्हणजे पाऊस असा पडतोय ना, अगदी पाऊस पडून पडून रानं इतकी निब्बार झालेत ना, गुडघ्या एवढं पाणी जरी असेल ना शेतात चाललेलं तरी पण आमचे पाय गाडत नाही. कारण शेत इतकं धोपटलं आहे ना पावसाने की बस रे बस. मग त्याच्यामुळं त्या वल्ल्यातच मी गवत काढून घेतलं आहे आणि जागा केली एक साऱ्याची, का तर आपल्याला हळद लावायची. आणि बघा आता मी संध्याकाळ झाली आहे, मी चालले घरी आणि उद्या मी ते हळदीची रोपं घेऊन येणार आहे. कारण ती काळी हळद खूप महागाची आहे. मी तिला खूप म्हणजे जीव लावलेला आहे वर्षभर आणि मी घरात कुठेही न वापरता ते बियाणांसाठी अगदी तसंच ठेवलं होतं आणि आता तिची रोपं खूप आलेत मस्त आणि माझ्या कष्टाचं चीज झालं असं मला वाटलं. तर घरी जाताना माझ्या पेरूच्या एका झाड आहे आमच्या तिथं, तर त्याला एक पेरू गावला आणि मला वाटलं तो कच्चा असेल, पण खाऊन पाहिला, खूप मस्त निघाला आणि किडका नाही काही नाही, खूप छान निघाला, बरं वाटलं. तर आता मला घरी जाऊन उद्या सकाळी सकाळी मी ती रोपं घेऊन येणार. आता संध्याकाळी मी ती काढून ठेवणार आणि उद्या सकाळी. तर नमस्कार. चला आज हे बघा, ही काळी हळद ज्याच्यामध्ये काळी रेष आहे ती काळी हळद आहे आणि ही पिवळी हळद, तर दोन्ही पण आपल्याकडं समान रोपं आहेत. तर आता मी आणलेली आहे ती लावायला. तर आमचे हे आलेले आहेत मला बांध ओढून द्यायला थोडं थोडं, कारण रान लईच दोपटलं आहे. आपण जर ते खाली गाडायला गेलं ना त्याच्या माना मोडतील, माना मोडल्यानंतर आपल्याला ते लावता येणार नाही, म्हणून थोडी थोडी खोऱ्यानं माती वडायला सांगितली.
थोडंसं उरलं.
मातीसुद्धा वडत नाही, इतकं ओलं आहे. पण तसंच आम्ही घेतलेली माती खुरप्याने कुदळीने खांदून घेतली ओढून. आणि आता मी हे 4 लाईनी केल्यात. तर माझ्या 2 लाईनी हे जे रोप आलते ना ते अगदी बांधाच्या कडेने लावून घेतलेत मी, काळ्या हळदीच्या काही आणि पिवळीची पण. तर पिवळी हळदसुद्धा काही उगवली, काही हळकुंडाला कोंब आल्यात, ते मी लावलेत बरोबर. आणि आता मी खुरपताना त्याला माती लावणार आहे, कारण आत्ता शेत इतकं निब्बर आहे ना, मी सांगते काय, पावसानं दोपटून दोपटून ना त्याला असं आंधळं झालं आहे, आंधळ वावर म्हणतात ना, असं झालेलं आहे.
मातीच निघत नाही शेतातली, अशी कुदळीने खांदून हे करून काढलेली. आणि बघा ते उभं राहायला त्याला जागा तर पाहिजे ना, म्हणून थोडी थोडी माती काढून लावली. आणि खूप पाऊस पडतो, रोजच पाऊस पडतोय रात्रीचा, काय करणार, विलाजच नाही. पण असो, आता त्याच्या जे मनात आहे ते होणार. कारण आता बघा शेतकऱ्याचं कसं असतं, ज्या टायमाला कोरोना चालला होता त्या टायमाला काही लोक घरी होती, कामावून होती, तर त्यांच्या उपासमारीची वेळ आली होती. आता आमचं नुसतं आमच्या शेतावर जर आहे तर मग शेतात काय नसल्यावर आम्ही काय करायचं? मग अशीच तरा झाली आमची, आम्हाला काही करता येईना. महिना फेल गेला असाच, पूर्ण महिना वावरं अशी पडीक पडल्यासारखे झाल्यात. तर काही लोक पावसामध्येच काही ना काही करतात, तर नाईलाज आहे. तरी पण आम्ही हळद तर लावून घेतली. अहो ह्या टायमातच तुरी लावायच्या असतात, पावटा लावायचा असतो, म्हणजे त्याच्या शेंगा आपल्याला दिवाळीपर्यंत निघतात. पण आता असं लेट लेट होत चालल्यावर आपण कसं काय लावणार? तर जाऊ द्या, चला आम्ही आलो आता तेवढे हळद लावून विहिरीवर. तर ही बघा आमची विहीर आणि ही 12 परस खोल आहे, फक्त 4 पायऱ्या राहिल्यात. भरपूर पाणी आलं आहे. आणि मला एक विचारायचं होतं शेतकरी बांधवांना, हा बारीक गोळू याचे लोक भाजी पण करून खातात, पण आमच्या शेतात इतका झाला आहे ना की तो हटतच नाही, त्याला कसलं औषध मारा तरी जात नाही आणि तो आम्हाला नको आहे, पण ते काही कशानंच जात नाही. जर कोणी शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत असेल ना, त्यांना जर माहिती असेल तर नक्की आम्हाला औषधाचं नाव सांगा, खूप खूप उपकार होतील तुमचे. आणि चला जाता जाता शेवग्याच्या शेंगा मिळाल्या, तर कारण भाजीला इतकं महाग आहे ना, आपल्याला परवडतसुद्धा नाही घ्यायला, 40 रुपये पावशेराचं घेऊन खायला. तर शेवग्याला शेंगा होत्या आणि एक भाजी आज केल्यावर पुन्हा 8 दिवस तर खाऊच नाही वाटत. पण चला, काही जाड झाल्या होत्या, काही पातळ होत्या, तर त्या दोन्ही प्रकारच्या घेतल्या. जाड शेंगांचा आपण भरीत करणार आहोत आणि पातळ शेंगांचा सांबर किंवा रसाभाजी काहीतरी करणार. तर कोणाला जर औषध माहिती असेल ना त्या गोळूवरलं तर नक्की सांगायला, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.